नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, सुप्रभात. तर मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल बाजारात. तुम्ही बघू शकताय बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व चालू बाजारभाव पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आपण सांगोला बाजार असेल, बारामती बाजार, अकलूज बाजार, मोडलिंब बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, आज आपण रविवार पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या सांगोला बाजारात आलेलो आहे. तर आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावात आहे? कोंगनोळी. किती येताची गाई? तिसऱ्या येताची. दुसऱ्या येताला किती पिळे? पंचवीस. किती दिवस टाइम आहे अजून? आठ दिवस. बघू शकताय मित्रांनो गाय कसे. किती किंमत सांगताय? पंच्याण्णव हजार. हम्म बघू शकताय अगदी माफक दरात आहे. पंचवीस लिटर गाय पिळेल असे ऑर्डर क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकताय मित्रांनो. ही किती येताची आहे? पहिला रो. दाताला चौशे. किती दिवस टाइम आहे हिला? वीस तारखेला नऊ महिना आहे. हिचं किती सांगताय? एक लाख पाच हजार. मित्रांनो बघू शकताय पहिला रो कालवड आहे, एक लाख पाच हजार. आणि ही तिसऱ्या वेताची गाय पंच्याण्णव हजार, पहिल्या वेताची कालवड. बघू शकता आजचा बाजार तुम्ही. अजून आपण किमती जाणून घेऊया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. निमगाव.
निरनिमगाव. किती वेताची ही?
हे आता दुसऱ्या येताला आहे.
आता दुसऱ्या येताला का? दाताला सहा दात.
दाताला सहा जाते.
किती पिढी पहिला रोला?
पहिला रोज वीस बावीस लिटर आहे.
वीस बावीस लिटर. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
तिला दहा दिवस बाकी.
दहा दिवस. किती सांगता हिचं?
तिचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. दुधाया बोलीत देणार का?
दुधाच्या बोलीत शंभर द्यायचं नाही तर बावीसच्या बोलीत द्यायचं.
किती दुधाया बोलीत देणार? बावीस लिटर. किती दिवस टाइम आहे म्हणला?
दहा दिवस.
दहा दिवस. कितीला द्यायची फायनल?
फायनल बघा आता पासष्टला मागतात, सत्तरला नाही म्हणलंय.
पासष्टला मागते ते, सत्तरला द्यायची. बावीस लिटर दुधाया बोलीत.
आणि हजार दोन हजार कमी होतात.
हां हां मित्रांनो बघू शकताय बावीस लिटर दुधाया बोलीत. आजचा बाजार भाव म्हणजे बऱ्यापैकी किमती कमी आहे त्या. गाई बघून तशा किमती आहेत त्या. गाई तुम्ही बघू शकताय.
काय बी भरत असतात.
बावीस लिटर दूध आहे बोलीत गाय द्यायचे सत्तर हजार रुपये फायनल म्हणते ती, त्यातनं पण हजार दोन हजार कमी होत्याला. ही किती वेळ आहे? पहिला रो दोन दात आहे काय? किती दिवस टाइम आहे ह्याला?
त्याला आहे एक आठवडाभर आहे.
आठवडाभर, आठ दिवस.
आठ दिवस घे.
अं, ह्याचं किती सांगताय?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. कमी जास्त काय?
कमी जास्त होईल.
बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव सत्तर सत्तर
त्र्याण्णव सत्तर सत्तर
सत्तावीस बहात्तर
सत्तावीस बहात्तर. ठीक आहे. कुठं कुठं काय मिळते ते आपल्याकडे?
बारामती घराव घर बारामतीला हा आणि घरी
घरगुती. अं, काय आपला पत्ता?
बारामतीच काय असेल का
ठीक आहे,
घरगुती.
घरगुती. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? कवठे मंकाळ, कोंगनुळी.
कोंगनोळी.
किती वेळ आहे ही? पहिल्यावर दोन दात. येईल आहे काय?
वेलेर.
रात्री येईल आहे. किती चिक निघाला रात्री सकाळी? सहा लिटर. बरं बरं. दाताला कसे? दोन दात. बघू शकताय मित्रांनो कासाला वगैरे दोन दात पहिल्यावर कालवड आहे. बॉडी स्ट्रक्चर वगैरे बघू शकताय. अं, किती किंमत सांगताय याची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. बरं बरं. कमी जास्त काय होईल काय? मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद एकोणपन्नास
नव्वद एकोणपन्नास त्रेसष्ट सत्तावीस वीस.
सत्तावीस वीस.
ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, पहिल्यावर दोन दात कालवड आहे, वेलेला आहे. खाली काय आहे? खाली खोंड आहे, बघू शकताय. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? फळवणी. किती वेळ त्याची गाई? तिसऱ्यांदा. किती दिवस टाइम आहे हिला?
बारा दिवस आहे
बारा दिवस. दुसऱ्या येताला किती पिळे? बारा बारा लिटर. अं, शेतकरी आहे का व्यापारी आहे? शेतकरी. बरोबर. मित्रांनो, शेतकरी गाय आहे. तिसऱ्या वेताची म्हणला काय? बारा बारा लिटर पिळे दुसऱ्या वेताला गाय तुम्ही बघू शकताय. काशीला वगैरे कास वगैरे तुम्ही बघू शकताय. शेतकऱ्याजवळची गाय आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव त्रेसष्ट
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठ्याऐंशी अडतीस बावीस.
अडोतीस बावीस.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार. कन्नड.
कन्नड. किंमत पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
ब्यात ब्यात लॅक्टेशन लॅक्टेशन
दात दात लॅक्टेशन दोन. हे पहिला पहिला आहे.
पहिला.
पहिला हा.
दात चार दात.
दात चार दात.
मित्रांनो, गाव
गाव जमखंडी.
जामखंडी. मित्रांनो, कर्नाटकातून आलेले आहेत गाय विकायला. पहिल्यावर कालवड आहे, दोन दात कालवड आहे. किंमत पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगते.
पंच्याहत्तर.
कन्नड बोलते ती. बघू शकताय तुम्ही कालवड. कर्नाटक जामखंडी इथून कालवड विकण्यासाठी ते आलेले आहेत.
त्यांचा मोबाईल नंबर पण आपण घेऊया, कर्नाटकचे असले तरी. Mobile number mobile number nine seven three nine five four three two seven four.
Nine seven five four three two seven four.
ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, कालवड तोंडाला कसे, एक नंबर. कर्नाटक. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नाही, मी देत नाही माहिती.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे? अकलूज. किती गाय? एकच गाय आणली आहे? दोन आणली त्या. किती वेळ येताचे ही?
हे तिसऱ्या.
तिसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला?
येलेले.
पार्टी आहे काय?
हा.
किती दूध चालू आहे?
दूध आता हिला बारा तेरा लिटर आहे.
बारा तेरा लिटर दोन टायमाचं.
हा.
बरोबर. गाभण वगैरे काय आहे का?
नाही गाभण, येलेले आहे महिन्याचे.
महिन्याचे येलेले. किती किंमत सांगताय?
त्याचा पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
हा.
बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव एकोणतीस चौदा झिरो नऊ एकसष्ट.
पंच्याण्णव एकोणतीस चौदा झिरो नऊ एकसष्ट. पार्टी गाय मित्रांनो, बघू शकताय. पस्तीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. बारा तेरा लिटर दूध चालू आहे गाईचं.
शिव शिव म्हणलं तर
नाही, खरंच म्हणलंय.
मित्रांनो, व्यवहार चालू आहे गाईचा, बघू शकताय तुम्ही. पहिलं कालवड दिसतंय.
हा दे.
व्यवहार चालू आहे, बघू कितीला व्यवहार होतोय.
मग द्यायचं म्हणून तर म्हणलं.
लाईव्ह व्यवहार कव्हर करतोय आपण. बघा, असा सांगोला बाजारात असा व्यवहार होतोय. शंभरची नोट काढून शेवगे शेवगे म्हणून चालू आहे. या कालवडीचा व्यवहार चालू आहे.
जोडा येऊन यायला झालेल्या पाड्या त्या जोडा.
ही एक आणि ही एक.
बरं, विषय ना आता कसं आहे, उठलंय म्हणून विषय म्हणायचे.
हे दे जा.
ह्याचा चालू आहे व्यवहार.
हा, दोन्ही
जाऊ दे शिव शिव म्हणलं तर ऐकत जा.
हिचा आणि तिचा जोडीत व्यवहार चालू आहे.
शिवतो तिथं. लाईव्ह घ्या नीट. सरपंच दिसतो बाई, परितेवाडी सरपंच नंबर बिंबर घ्या.
एक नंबर. परितेवाडीचा सरपंच आहे ते, त्यांनी दोन गाय आणली त्या, त्याचा व्यवहार चालू आहे.
ही दोन्ही लाईव्ह.
ही एक आहे, ही एक आहे.
बरं जाऊ दे, मी काय म्हणतोय, मी म्हणलं तिथं द्यायचं दे जा, जा. द्या जा.
सांगोला बाजारात असा व्यवहार होतोय मित्रांनो, बघा व्यवहार.
एवढं मी
ए मामा दे इधर.
ही घेणार दिसते ती, ही देणार दिसते ती.
नाही नाही, मी कसं आहे त्या बोलावं लागतंय.
बरं जा शिव जा, जा. शिव गेला का आता? काय एक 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 रुपया बोला नाही, चार कमीला शिव.
नाही, खरं
शिव म्हणलं बरं, एवढं म्हण शिव गाड म्हणल्यावर काय बरं गाड म्हणलं
तुला आवडतंय का?
आज जरा शिव म्हणतो तर शिव म्हणलं तर
आता काय नाही, काय म्हणलंय आता, काय म्हणलंय ऐकून. बरं ऐकून घ्या, बरं ऐकून घ्या.
म्हणलं गेला का त्याला?
नव्वद न्या म्हणलं, काय चुकलं? बरं
होय.
दोन्हीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. ही एक आहे आणि ही एक आहे. दोन्हीचा व्यवहार चालू आहे.
हॅलो, अरे हो की त्या समोरच आहे तिथं बघ.
माणूस भला आमचा आहे ते. ले होतं, ले ले जे. मैं बोलता
त्या शिव आता तर.
अ, सरपंच किती शिवली?
आता फक्त नव्वद हजाराला दोन्ही.
दोन्ही
हा, चार चार दात आहे, बघून घ्या.
चार चार दात. अं, किती किती दिवस टाइम आहे अजून यांना?
एक दहा दहा दिवस.
दहा दहा दिवस टाइम आहे.
हा
मग पंचेचाळीसच्या भावात विकले त्या.
हा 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 मागणं कासा आहे दाखवा, सरपंचाचा फोटो दाखवत आलाय आणि एकदम रिजेबल, फक्त पंचेचाळीस पंचेचाळीस हजाराला.
बर बर, ठीक आहे ठीक आहे. पंचेचाळीस पंचेचाळीस हजारांनी मित्रांनो ही दोन पहिल्यावर कालवड विकली ती.
हा, आणि चार चार दात आहेत.
चार चार दात आहेत. सड फोडून घ्यायला चालू आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी. ठीक आहे.
महेश चव्हाण, परितेवाडी.
महेश चव्हाण, परितेवाडी. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजार कव्हर केलेला आहे. अजून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बाजार कव्हर करणार आहे. तर पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.